कधी असा क्षण आलाय का जेव्हा तुम्ही आणि ती दोघं एकांतात असता, गप्पा, हसू, हलकीशी नजरांची देवाणघेवाण आणि अचानक वातावरणात एक वेगळी शांतता पसरते? तुम्हाला वाटतं पुढचं पाऊल टाकायचं का? पण तिच्या डोळ्यात एक वेगळंच प्रश्नचिन्ह आहे. जणू काही ती मनात काहीतरी विचार करते. तुम्ही विचार करता हा फक्त रोमॅन्टिक क्षण आहे, पण खरं सांगू, त्या क्षणामागे एक मोठी गोष्ट दडलेली असते. एक अशी गोष्ट जी तुमचं नातं बनवू शकते किंवा तोडूही शकते. आज आपण त्या क्षणाचं रहस्य उलगडणार आहोत. ती खरोखर काय विचार करते, काय अनुभवते आणि त्या निर्णयामागे कोणते घटक काम करत असतात, हे सगळं आपण खोलात जाऊन समजून घेऊया. आणि शेवटी मी तुम्हाला एक अशी सिक्रेट गोष्ट सांगणार आहे जी बहुतांश मुलांना माहीतच नसते, पण ती समजली तर तिच्या नजरेत तुम्ही कायमचे वेगळे दिसाल. तर तयार आहात का तिच्या मनात डोकवायला? चला तर सुरुवात करूया. तर त्या क्षणाचा विचार करा जो मी आत्ताच सांगितला. तुम्ही तिला हलक्या आवाजात काहीतरी विचारलं किंवा फक्त नजरेतून संकेत दिला आणि ती एक सेकंद शांत झाली. तो एक सेकंद मित्रा तुमच्यासाठी फक्त सेकंद आहे, पण तिच्यासाठी तो विचारांचं वादळ आहे. तिच्या मनात सगळ्यात आधी येतं, मी सुरक्षित आहे का? आणि इथे सुरक्षित म्हणजे फक्त बाहेरच्या जगापासून नव्हे, तर तुमच्यापासूनही. तुम्ही तिला कधी जबरदस्ती करणार नाही, तिचं म्हणणं ऐकाल, तिच्या नाहीला मान द्याल, हे तिला जाणवणं गरजेचं आहे. आता तुम्ही विचार करत असाल, अरे मी तर तसाच आहे. पण लक्षात ठेवा, हे सांगणं आणि ते तिला जाणवणं यात फार मोठा फरक आहे. मुलींना तुमच्या वागण्यातून कळतं तुम्ही तिच्या वेळेचा, निर्णयाचा, तिच्या आरामाचा आदर करता का नाही. पण इथे एक ट्विस्ट आहे. तिला सुरक्षित वाटतं म्हणून ती लगेच पुढचं पाऊल टाकेलच असं नाही, कारण तिच्या मनात अजून एक स्तर आहे, ही योग्य वेळ आहे का? इथेच बहुतांश मुलं गडबड करतात. त्यांना वाटतं विश्वास जिंकलात म्हणजे सगळं झालं, पण तिच्यासाठी योग्य वेळ म्हणजे फक्त भावनिक कनेक्शन नाही, तर त्यावेळेस तिचं मन, परिस्थिती आणि कधीकधी तिचे संस्कार सुद्धा जुळायला हवेत. आणि गंमत म्हणजे तिच्या चेहऱ्यावर तुम्हाला कदाचित काहीच दिसणार नाही, पण तिच्या मनात हो, नाही, शायद असा एक इमोशनल पझल सुरू असतो. पुढे मी तुम्हाला सांगणार आहे की मुली या पझलमध्ये सगळ्यात जास्त कोणत्या गोष्टीला प्राधान्य देतात आणि ते जर तुम्ही समजलात तर तुमचं कनेक्शन तिच्यासोबत दुसऱ्या लेवलला जाईल. तर आपण बोलत होतो त्या इमोशनल पझलबद्दल. तिच्या मनात चाललेल्या हो, नाही, शायदच्या खेळात सगळ्यात जास्त प्राधान्य कुठल्या गोष्टीला असतं माहीत आहे का? भावनिक जोड. हो, फिजिकल अट्रॅक्शन महत्वाचं आहे, पण त्याआधी तिला पाहिजे असतं भावनिक सुरक्षितता. तिला हे कळायला हवं, हा मुलगा फक्त क्षणासाठी नाही, तो मला नंतरही तितक्याच आदराने पाहिल, तो मला समजून घेईल. हे जाणवण्यासाठी मुली काही सूक्ष्म गोष्टी ऑब्झर्व करतात. उदाहरणार्थ, तुम्ही तिच्या बोलण्यात जेन्युअनली इंटरेस्ट घेताय का? तिच्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवताय का? ती अनकम्फर्टेबल झाल्यावर लगेच पेस स्लो करताय का?
पण इथे एक गंमत आहे. तुम्हाला वाटेल की सगळ्या गोष्टी रोमांस बिल्ड करण्यासाठी आहेत, पण खरं म्हणजे या गोष्टी तिच्या मनात एक सिग्नल देतात, हा माणूस माझ्यासाठी इमोशनली सेफ आहे. आणि इथे अजून एक लेअर आहे. तिच्या मनात कधी कधी समाज, संस्कार आणि तिचं स्वतःचं सेल्फ इमेज याचा विचारही असतो. काही मुलींसाठी लग्नाआधी फिजिकल क्लोजनेस हा डिसिजन फक्त तिचा नसतो, तो तिच्या कुटुंबाच्या, मित्रांच्या किंवा तिच्या संस्काराच्या नजरेतही मोजला जातो. आणि इथेच मुलं अनेकदा चूक करतात. त्यांना वाटतं की तिला पटवून दिलं, फिलिंग व्यक्त केल्या, झालं काम. पण ती हो म्हणायचं ठरवत असताना सुद्धा ती या गोष्टींचा विचार करते. मला नंतर स्वतःला याबद्दल चांगलं वाटेल का? तो मला नंतरही आदर देईल का? हा निर्णय माझ्या मूल्यांशी जुळतो का? आता पुढे मी तुम्हाला सांगणार आहे, ती हो किंवा नाही म्हणण्याआधी तुमच्या एका कृतीवरूनच ती कसं फायनल डिसाईड करते आणि हे कदाचित तुम्हाला वाटतं त्यापेक्षा खूपच सूक्ष्म आहे. तर ती फायनल हो किंवा नाही ठरवते ते कसं? तुम्हाला वाटेल रोमॅन्टिक बोलणं, कॉम्प्लिमेंट्स, गिफ्ट्स. पण खरं सांगायचं तर तो मोमेंट इतका छोटा असतो की बहुतांश मुलांना लक्षात येत नाही. तो मोमेंट असतो तुमच्या रिॲक्शनचा. कधी ती एखाद्या गोष्टीसाठी नाही म्हणते किंवा थोडं मागे हटते, तेव्हा तुमचा चेहरा, तुमचा टोन आणि तुमचं बॉडी लँग्वेज काय सांगतं हे तिच्यासाठी खूप मोठं संकेत असतं. कारण त्या क्षणी तिला कळतं, हा माणूस मला माझ्या डिसिजनसाठी जज करणार आहे का? माझं नाही त्याला राग आणतंय का, की तो मला रिस्पेक्ट देतोय? आणि तेच गेम चेंज होतो. जर त्या क्षणी तुम्ही शांत, रिस्पेक्टफुल आणि सपोर्टिव्ह राहिलात तर तुम्ही तिच्या मनात एक वेगळ्या लेवलची जागा मिळवता. हे फक्त डिसिजनबद्दल नाही, हे पुढच्या सगळ्या डिसिजनबद्दल असतं. कारण तिच्या मनात एक इक्वेशन तयार होतं, respect plus patience is equal to trust. आणि ट्रस्ट वाढलं की क्लोजनेस आपोआप वाढते. पण इथे एक छोटा ट्विस्ट आहे. काही वेळा मुलं रिस्पेक्टफुल आहे हे दाखवण्याच्या नादात अतिशय पॅसिव्ह होतात आणि त्यामुळे कनेक्शन फेड होतो. ते कसं अवॉइड करायचं आता पुढे मी तुम्हाला सांगणार आहे. तिच्या बाउंड्री रिस्पेक्ट करताना ती तुमच्या इमोशनली जास्त जवळ कशी येईल, एक असा बॅलेन्स जो फार कमी मुलांना साधता येतो. तर बाउंड्रीज रिस्पेक्ट करणं हा आदराचा प्रश्न आहे, पण क्लोजनेस टिकवणं हा कनेक्शनचा प्रश्न आहे. आणि इथेच खूप मुलं चुकतात. काही मुलं बाउंड्रीज ऐकून लगेच कंप्लीट डिसिजन घेतात, जणू काही नाही म्हणजे गेम संपला. तर काही बाउंड्रीज पुश करतात, ज्यामुळे ट्रस्ट तुटतो. पण खरं बॅलन्स असं असतं, तिचं नाही ॲक्सेप्ट करणं पण तिच्याशी इमोशनली एंगेज राहणं. उदाहरणार्थ, तिने एखाद्या गोष्टीला नाही म्हटलं तर त्या क्षणाला मूड खराब न करता तिला कम्फर्टेबल वाटेल अशा गोष्टींमध्ये टाइम स्पेंड करणं, तिच्या लाफला जागा देणं, शेअर्ड मेमरीज बिल्ड करणं किंवा तिच्या ड्रीम्स, फिअर याबद्दल जेन्युअनली बोलणं. हे करताना एक सूक्ष्म सिग्नल जातं, तुझ्या बाउंड्रीज मला मान्य आहेत, पण तुझं माझ्या आयुष्यातलं महत्त्व कमी झालेलं नाही. अशा वेळेस मुलींना जाणवतं की हा माणूस फक्त फिजिकल क्लोजनेससाठी नाही, तर एक कम्प्लीट रिलेशनशिपसाठी आहे आणि हाच तो स्पेस आहे जिथे तिचं मन हळूहळू खुलतं. पण इथे अजून एक सिक्रेट आहे. तुमचं कॉन्फिडन्स आणि इंटेंट खूप स्पष्ट असायला पाहिजे. तिला जाणवायला हवं की तुम्ही आपलं अट्रॅक्शन लपवत नाहीये, पण त्यावर कंट्रोल ठेवू शकता, कारण सेल्फ कंट्रोल हा एक सायलेंट टर्न ऑन असतो. आता पुढे मी तुम्हाला सांगणार आहे कधी आणि कसं सेफ स्पेस एकदम नॅचरल पद्धतीने रोमॅन्टिक स्पेसमध्ये ट्रान्सफॉर्म होतं, जिथे तिचं मन आणि शरीर दोन्ही हो म्हणतात. तर सेफ स्पेस कधी रोमॅन्टिक स्पेसमध्ये बदलतो? हा मोमेंट कधी जबरदस्तीने येत नाही. तो येतो जेव्हा ती स्वतःच्या मनाने एक पाऊल पुढे टाकते. त्याआधी तुम्ही जे शेअर्ड मोमेंट बिल्ड केलेले असतात, हसणं, सिरियस कन्व्हर्सेशन, तिच्या ड्रीम्सची चर्चा, त्या सगळ्यातून तिच्या मनात एक ट्रस्ट लेअर तयार होतो आणि त्या ट्रस्टवरच क्लोजनेस उभं राहतं. एक दिवस असं होतं, तुम्ही दोघं एकत्र बसलेले, कदाचित काही हलकं फुलकं बोलत असता आणि अचानक ती तुम्हाला आधीपेक्षा जास्त जवळ बसते. तिचं लाफ थोडं हळवं होतं आणि तिचा हात तुमच्या हाताला हलकासा स्पर्श करतो. फक्त कोइन्सिडन्स नसतो, तो तिच्या मनाचा ग्रीन सिग्नल असतो. यावेळी सर्वात मोठं काम म्हणजे त्या मोमेंटला तिच्यासाठी सेफ आणि मेमोरेबल ठेवणं. रश न करता तिच्या स्पेसला फॉलो करणं, कारण मुलींसाठी इंटिमेसी ही फक्त बॉडीची गोष्ट नसते, ती माइंड आणि हार्टचा कम्प्लीट एक्सपिरियन्स असतो. आणि इथेच एक ट्रूथ आहे. जर तुम्ही तिच्या बाउंड्रीजला पहिल्यापासून आदर दिला असेल, तिच्या फिलिंग्सला महत्त्व दिलं असेल, तर त्या मोमेंटला ती तुम्हाला केवळ बॉयफ्रेंड म्हणून नाही, तर एक असा माणूस म्हणून बघते ज्याच्यासोबत ती स्वतःचं कम्प्लीट सेल्फ शेअर करू शकते. शेवटी लग्नाआधी असो किंवा नंतर, शारीरिक जवळीक हा फक्त एक इव्हेंट नसतो, तो दोन माणसाच्या विश्वास, आदर आणि कनेक्शनचा नॅचरल परिणाम असतो. म्हणून पुढच्या वेळी हा टॉपिक तुमच्या मनात आला तर एकच लक्षात ठेवा, बाउंड्रीज हा अडथळा नाही, तो ट्रस्टच्या रस्त्यावरचा माइलस्टोन आहे. आणि जेव्हा माइलस्टोन तुम्ही पार करता तेव्हा पुढचा प्रवास दोघांसाठी खूप सुंदर होतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.